नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी देविका मार्कंडेय, पुण्यात राहते. माझ्यात खूप ऊर्जा भरली आहे व मी विश्वास आणि आनंदाने आयुष्यात प्रवाहित होत असल्याचे मला दिसले. माझ्या मनातील विचार, लालसा, वागणूक, चालना व प्रेरणा आधी बघितले नाहीत इतके जास्त बघितले. या जागरूकतेमुळे आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात खूप मोठे समाधान मिळाले आहे. अंधार घालवण्यासाठी प्रकाशाची प्रज्वलित शक्ती असावी त्याप्रमाणे जागरूकतेने जगणे नैसर्गिक झाले आहे. आत्मकेंद्रित विचारातून मुक्त झाल्यामुळे महान सहानुभूती, करुणा व बांधवासोबत बंधनासाठी मार्ग मोकळा केला आहे. माझा लोकांशी संबंधित होण्यात व त्यांच्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनात जबरदस्त बदल झाला आहे. मला लोकांसोबत ते कुठून येत होते या संदर्भात प्रेरणादायक व अव्यक्त आकलन जाणवते. यामुळे अनावश्यक मूल्यांकन, लेबल लावणे, मनात भाष्य करणे व असोशिकता या गोष्टी दूर राहतात. महत्त्व मिळण्याच्या व प्रमाणीकरणाच्या गरजेपेक्षा लोकांशी खऱ्या अर्थाने संबंधित होण्याची व सातत्याने होणारा विकास व योगदानाची इच्छा जास्त प्रबळ होती. नेहमीच खेळ खराब करण्याचा विशेष अधिकार असलेले कधीकधी येणारे मनाचे अडथळे वगळता आनंद, शांती व प्रेमाने मला व्यापून टाकले आहे. सर्व दुःख मी निर्माण केलेले आहे व त्याला किती वेळ धरून ठेवायचे हे माझ्या हातात आहे. ही गोष्ट माझ्या विश्वकल्पनेचा महत्त्वाचा भाग बनली. माझ्या दुःखाचे कारण शोधण्यासाठी मी माझ्या संपूर्ण अस्तित्वाची ऋणी आहे. ते किती तीव्र किंवा सौम्य आहे याने फरक पडत नाही आणि त्याचे विलयन करण्यासाठी, जेणेकरून जे काही आहे त्यासोबत राहण्यासाठी व आयुष्यासोबत प्रवाहित होण्यासाठी. मी निसर्गाशी जोडलेली आहे हे मला नेहमीच जाणवत होते, पण पृथ्वीशी माझे नाते एका वेगळ्या प्र पातळीवर पोचले आहे. मी आता जास्त निरीक्षण करत आहे व माझ्या वातावरणाशी अनुरूप होत आहे. गोष्टी नेहमीच आशावादी नव्हत्या. एक काळ होता जेव्हा माझ्या भीतीने मला गिळंकृत करून टाकले होते. अगदी माझ्या नेहमीच्या पळवाटांचे मार्ग, सुख शोधण्याचे मार्ग, माझ्या भूतकाळात मला माझ्या सुखसुविधांची खोटी जाणीव देणारे मार्ग विफल झाले.
मला जे माझ्याबद्दल वाटत होते त्यापेक्षा चांगले होण्याची गरज मी बघू शकले. माझ्या आयुष्यात शाश्वती असण्याची गरज, अप्रिय भूतकाळ व अप्रिय भविष्यकाळ यामध्ये दोलायमान होण्याची माझी वृत्ती आणि दुःखाची खोल दरी, अपराध व माझ्या आयुष्याच्या काही गोष्टींसाठी मला वाटणाऱ्या पश्चातापाने माझे मूल्यांकन झाकाळून टाकत होते व दुःखाच्या या फसव्या परिस्थितीतून बाहेर यायला माझ्यासाठी अवघड बनवत होते. स्थिरता व संपूर्ण स्पष्टतेचे क्षण होते जिथे काय घडत होते, ते का घडत होते हे मी बघू शकले. ते घडत होते आणि ते बदलण्यासाठी शक्तिहीन असल्याचे जाणवत होते, जिथे मी बघितले की बाह्य गोष्टी आंतरिक गोष्टींची प्रतिकृती आहे आणि बाहेरून कार्य न करता आतून कार्य करण्याची मला गरज होती. तरीही एक दिवस मी उठले आणि या चाकोरीतून बाहेर येण्याचा जाणीवपूर्वक संकल्प घेतला. मी माझ्या शरीरावर काम करू लागले. त्याची माझ्या मनावर व आत्म्यावर साखळी प्रक्रिया झाली. परत साधना, योगा, ध्यान व शिकवणींचे आचरण करू लागले व एकाएकी झालेला त्याचा परिणाम बघितला. ते खूप अस्वस्थ करणारे होते. मी फक्त एक पाऊल उचलले, पण विश्वव्यापी बुद्धिमत्तेने त्याच्या अपार करुणेत माझ्याकडे दहा पावलं उचलली आणि काय आश्चर्य, एका आठवड्यात मला अगदी योग्य नोकरी मिळाली, जी माझ्या दृष्टिकोनाशी व तत्त्वज्ञानाशी जुळणारी होती. आता कुठलीही शंका न येता मला हे माहीत आहे की दुःख ही निवड आहे, अधिकृत आदेश नाही. माझे आयुष्य अधिकृत मान्यतेपेक्षाही जास्त बदलण्यासाठी माझे हार्दिक प्रेम व कृतज्ञता. Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan.